व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले SHIVSENA चे जिल्हा प्रमुख श्री अनिलराव जगताप, श्री बाळासाहेबजी, माजी आमदार आदरणीय प्राध्यापक सुनील धांडेजी, माजी जिल्हा प्रमुख चंद्रकांतजी नवले साहेब, आपले उमेदवार जे फार कमी वयाचे असं म्हणतात ते आदरणीय सुनील धांडेजी, सुदर्शन धांडेजी, सन्मान्य व्यासपीठ, सगळे उमेदवार बंधू भगिनी, कारण की सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले माझे बंधू भगिनी, मतदार, पत्रकार मित्र आणि चोरून ऐकणाऱ्या डाकू नाना विकास आघाडीच्या बांधवांनो, आंखें होकर भी बने अंधे, आंखें होकर भी बने अंधे तो बिजली गवार क्या जाने, जिस अंधे को चिराग नहीं मालूम वो उजाला क्या जाने, जिसे लड़ना नहीं मालूम वो तीरे तलवार क्या जाने. माजलगावची सभा केल्यानंतर बीडमध्ये माझा येण्याचा हा पहिला योग आहे. मी सुद्धा एका मतदारसंघामध्ये जवळपास 3 वेळेस आमदार झालोय, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून आलोय, पण मी विरोधात बरेच दिवस राहिलोय. त्यामुळे मोर्चे काढणे, आंदोलन करणे, पोलिसांच्या केसेस अंगावर घेणे, गणपती आला की 151 करणे, हा अनुभव आमच्या पाठीशी जोरदार आहे. पण मला वाटलं होतं की बीडमध्ये आदरणीय केशरताई काकू क्षीरसागर यांचं नाव मी लहानपणापासून ऐकत होतो. आदरणीय जयदत्त क्षीरसागर साहेबांचं विधानसभेमधलं भाषण मी फार ऐकतो. मला वाटलं होतं की यांच्या गाव इतकं सुंदर असेल की त्या गावामधल्या विकासाच्या कल्पना ज्या जनतेच्या मनामध्ये आहेत त्या पूर्ण झालेल्या ओसांडून वाहत असतील. पण रस्ता बघा, या रस्त्याकडे पाहिलं तर मला वाटलं होतं हेमा मालिनीच्या गालासारखा असेल, पण हा रस्ता पूर्ण ओमपुरी सारखा मला या ठिकाणी दिसतोय. एका माणसाने जिल्हा परिषदचं प्रतिनिधित्व आपल्याकडे 28 वर्ष नगरपालिका आपल्या ताब्यात ठेवावी, 10 वर्ष मंत्रीपद भोगावं, खासदारपद भोगावं आणि गावाचा किती सुंदर विकास असावा तर त्याचं मॉडेल म्हणजे आपलं बीड शहर आहे. तरी सुद्धा आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे, आपले आभार मानले पाहिजे की आपल्यासारखी जनता किती चांगली आहे. तुमच्यापेक्षा तर राज कपूर फार चांगला होता. राज कपूरने एक पिक्चर काढला स्वातंत्र्यापूर्वी आणि त्या पिक्चर मध्ये गाणं घेतलं की हम उस देश के वासी है जिस देश में गंगा बहती है. त्यावेळच्या वातावरणानुसार राज कपूरने ते गाणं काढलं, पण 10 वर्षानंतर स्थिती बदलल्यानंतर राज कपूरने गाणं बदलून टाकलं, राम तेरी गंगा मैली हो गई पापियों के पाप धोते धोते. राज कपूरला 10 वर्षात कळलं, पण तुम्हाला 28 वर्षात कळत नाही. हा सगळ्यात वाईट प्रकार आहे हे म्हणायला काही हरकत नाही. आता MIM वाला माणूस इकडे उभा राहिलाय, धर्माच्या नावावर मत मागण्याचा जोगवा सुरू झालाय. मी जगतापांना बोललो, मी धांडेजींना बोललो की माझ्या नगरपालिकेमध्ये सुद्धा मी मुसलमान उमेदवार दिलाय, जो 35 वर्षापासून शिवसेनेचा नगरसेवक आहे, उपजिल्हा प्रमुख आहे, भारत माता की जय म्हणतोय. आमचा मुसलमानाशी विरोध नाही आहे, पण आपण पाहिलं असेल की ओवैसीचा जो आमदार आहे वारिस पठाण यांनी विधानसभेमध्ये म्हटलं होतं की हम वंदे मातरम नहीं बोलेंगे. त्यावेळेस हाच गुलाबराव पाटील होता की ज्याने सांगितलं होतं इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. आणि या गुलाबराव पाटलाच्या एका क्लिपला या देशभरातून 40 लाख लोकांनी लाईक केलं. आमचा मुसलमानाशी विरोध नाहीये. हमको ना मोहम्मद से नफरत ना ईसा से कोई बैर नहीं, 10 के 10 गुरु है अपने, अपने है कोई गैर नहीं. मंदिर में चले वेद मंत्र, गुरुद्वारों में अरदास बने, गिरजाघर में है बाइबल पाठ, मस्जिद में पाक नमाज चले. हमको ना इससे कोई ऐतराज ना कोई गम होगा, मगर इस देश के गद्दारों के साथ यहां जो कुछ भी होगा बहुत कम होगा. आमच्या इथल्या मुसलमानांना विरोध नाहीच आहे. पाकिस्तानात पाऊस पडत असेल आणि हिंदुस्थानात छत्री उघडत असाल त्यांच्याशी आमचा विरोध आहे. एका गावामध्ये दोन भाऊ राहायचे, सलीम आणि कलीम. सलीमनं कोंबडी पाळली, ती कलीमच्या घरात जाऊन अंड द्यायची. सलीमला आला राग, साला बोले रोज मैं इसको खिलाता हूं पिलाता हूं, लेकिन शाम को बोले बाजू के घर में जाके अंडा देती है. बोले मैं क्या करूं? बोले करो बिस्मिल्लाह. मग आमचं म्हणणं तेच आहे, जो या देशामध्ये राहत या देशामध्ये पीत असेल आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल, त्याचा बिस्मिल्ला केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून माझ्या तरुण बांधवांना मी सांगायला आलो आहे, हे काय कमी वय कमी वय म्हणता, मी 31व्या वर्षी आमदार होतो, 31. विधानसभेच्या गेटवरच्या माणसाने मला हाकलून दिलं पहिल्या वेळेस. तेव्हापासून बॅच सुरू झालाय, बॅच नाही तर बॅच नव्हता. आम्ही 5-6 आमदार होते टोळके पोरं, घुसू द्यायचे. अरे आमदार आहे ना करताना, आमदार आहे ना, भानगड झाली गेटवर. विधानसभेमध्ये ठराव झाला की आमदाराकरता ओळख पाहिजे म्हणून बॅच निघाला. मी तर 31 होतो, तू तर 35 आहे. आणि मग काय बस्याबाई घ्यायचा का गोरा घ्यायचा? अरे गाड्याला झोपायला सुद्धा आपण तरुण गोरा बघतो. हे तर बीडचं गाडं हाकलायचंय, म्हातारं पाहून पाहून किती दिवस बघणार आहे. अरे शिवसेनेमध्ये तरुण म्हातारा हा विषय नाहीच आहे. SHIVSENA रसायन काय? SHIVSENA रसायन हा गुलाबराव जो बोलतोय, याची 1982 साली पानटपरी होती. पानटपरी, पानटपरीचं नाव होतं नसीब पान सेंटर. SHIVSENA रसायन काय? टोपली विणणारा खासदार झाला, मुंगाली बांधणारा आमदार झाला, तो दगडू सपकाळ लोटगाडी लोटायचा आमदार झाला, मी टपरी चालवायचो आमदार झालो. अरे सायकल चोरणारा नारायण राणे मुख्यमंत्री झाला. कतलिया कहीं सांप बदल लेते हैं, कतलिया कहीं सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कई लोग अपने पाप बदल लेते हैं. अरे राष्ट्रवादी का ही पार्टी नाही, अरे राष्ट्रवादी म्हणजे ही फुटीरवाद्यांची टोळी आहे. सांगा, राष्ट्रवादीला स्वतःचा मुलगा आहे का? भुजबळ आमचा घेतला, गणेश नाईक आमचा घेतला, भास्कर जाधव आमचा घेतला. आम्ही कुपोषित पोरं गुबगुबीत करतो, हे म्हणतात ये सोन्या ये. आता ठरवून घ्या की तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. आज माझ्या बांधवांना मी विनंती करायला आलोय, सगळेच मुसलमान वाईट आहे असं मी म्हणायला आलोच नाही, कारण हा जो गुलाबराव पाटील भाषण करतोय या गुलाबराव पाटलाला 50% मुसलमान मतं देतात. मी त्यांना समजवतो, भाई इधर ही रहने का है, इधर ही तुम्हारा जनाजा जाना है, इधर भी मेरा मौत जाना है, क्यों आनाकानी करने का पुणे. आणि कोणी म्हणले ते गुंडा नाना पार्टी काय वाले माणसं म्हणले दादागिरी करतात. आता पोलिसांना विचारा बरं, सगळ्यात जास्त गुंड कोण आहे? मग बाळासाहेब नेहमी सांगायचे की पुत्र शंड असण्यापेक्षा गुंडा असलेला बरा. आता एक शाखा प्रमुख जागा व्यासपीठावर की साली ज्याच्यावर केस नाही, आणि जो केस नाही साला तो शाखा प्रमुखच नाही. अरे गुंडगिरी करायचा धंदा आमचा आहे, आम्ही गुंडगिरी लोकांकरता करतो. कुणावर अन्याय होत असेल तर सगळ्यात पहिला धावून जाणारा शिवसैनिक, कुणाला रक्त लागत असेल तर सगळ्यात पहिला हात देणारा शिवसैनिक, कुणाला अँब्युलन्स लागत असेल तर सगळ्यात पहिले धावून जाणारा शिवसैनिक. आमची जात 80% समाजसेवा आणि 20% राजकारणाची आमची जात आहे. अरे गुंडेगिरी करता आम्हाला तुम्ही धमकवू नका आणि आम्ही घाबरणारे नाहीये. 100 दिवस हिजड्यासारखं जगण्यापेक्षा 10 दिवस वाघासारखं जगून मरण्याची आमची क्षमता आहे. आम्ही जेव्हा घरून निघतो तो बायकोला सांगून निघतो, आलो तर तुझा नाहीतर SHIVSENA चा. आमच्याकडे एका बोकड्याची मानता होती, बोकड्याची. 9 लोकांनी रिक्षामध्ये बोकड्याला टाकला आणि रोज रिक्षा चालली बोकड्याला घेऊन मानते करतात. 9 खाटीक लोक बसले, बोकड्या बसला, चालली रिक्षा, तिकडून ट्रक आली, रिक्षाची आणि ट्रकची ठोक झाली, 9चे 9 मेले, बोकड्या वाचला. दुसऱ्या दिवशी त्या बोकड्याचा पेपरात फोटो छापून आला, आज तो भाग्यशाली बोकड्या की ज्यांनी 9 लोकांचे जीव घेतले. आता बोकड्याचं जीवन मरण परमेश्वर ठरवतो, आमचं मरण कोण ठरवणार? म्हणून या शहरामध्ये जे वचनं आम्ही दिली आहे, काय वचन आहे? आरोग्याची सुरक्षता, शिक्षणाला प्राधान्य, बालक वृद्ध, शहराचं सौंदर्याचं हरित शहर करणार, हे देण्याची गरजच नको पडायला पाहिजे जाहीरनाम्यात आम्हाला. का? अरे 28 वर्ष सत्ता तुमच्याकडे, खासदार तुमच्याकडे, मंत्री तुमच्याकडे, पालकमंत्री तुमच्याकडं, जिल्हा परिषद तुमच्याकडे, नगरपालिका तुमच्याकडं, सगळं तुमच्याकडे, तरी गटर वाटर मीटर नाही सोडू शकलं.
ही निवडणूक गटर, वाटर आणि मीटरची आहे. पाणी, वीज आणि रस्ता याच्याशिवाय काय हवंय लोकांना? आणि इथं तो MIMची औलाद येते. मला वाटतं त्यांची आजच सभा आहे की काय? त्याला म्हणलं तू आ रहा है उधर से हैदराबाद से, मैं आ रहा है खानदेश से. एक वेळेस नारायण राणे मला असं बोलले ते, गुलाबराव भांडे होते त्यावेळेस, गुलाबराव म्हणे डोळे छोटे करा. त्यांना म्हणलं माझे डोळे पाहिले नाही का तुम्ही पहिले कधी? म्हणले तुम्ही डोळे छोटे करा. त्यांना म्हणलं पोलिसांच्या संरक्षण काढून टाका तुमचं माझं, तुम्ही कोकणाचे आहे मी खानदेशचा आहे, लावा. जर एक बुक्क्यात आडवा केला नाही तर बाळासाहेब ठाकरेची औलाद नाही म्हणलं. बाळासाहेब ठाकरे जी ने तीर कमान से छोड़ा, बाळासाहेब ठाकरे जी ने तीर कमान से छोड़ा, पापी लोगों का उन्होंने कमर तोड़ा. अरे मुंबई नगरी में बैठे हैं हिंदुओं के राजा, अपनी हिफाजत करनी है तो SHIVSENA में आजा. इसीलिए तो दौड़ रहा है छत्रपति का घोड़ा, पापी लोगों का हमने कमर तोड़ा. कोणाला वाटत असेल की शिवसेनेत दम नाही, अरे दम दम में दम नहीं, खैर करो जान की, पर्दा उठाकर देखो तलवार खड़ी है SHIVSENA की. आमच्या मागे लागण्याचा कोणी प्रयत्न करू नका. आणि मी आपल्याला हे सांगण्यासाठी आलो आहे की मतदार राजा रात्री बेरात्री तुमच्या कामी कोण येतो याचा विचार करा. आम्ही तुम्हाला पैसा नाही देऊ शकत, पण तुमचा जीव वाचवण्याकरता आमचं स्वतःचं रक्त देऊ शकतो, हे सांगण्यासाठी गुलाबराव पाटील आपल्याकडे आला. कुणावर अन्याय झाला तर सगळ्यात पहिले आमचा जिल्हा प्रमुख येईल, आमचा तालुका प्रमुख येईल, आमचा शहर प्रमुख येईल. आज या शहराची परिस्थिती काय आहे? एक भाऊ दुसऱ्या भावाच्या विरुद्ध उभा आहे, दोन्ही भाऊ वाटून खाऊ, आता एकमेकाच्या विरुद्ध उभे राहू. हा जो प्रकार या शहरात सुरू झालाय याला कंटाळणार आहेत की नाही तुम्ही? बदलवणार आहेत की नाही तुम्ही? आणि जर तुम्हाला हेच करायचं असेल तर उद्याच्या दिवशी कोणी Anil Jagtap तुमच्याकरता धावून येणार नाही, कोणी नवले तुमच्याकरता धावून येणार नाही, कोणी बाळासाहेब तुमच्याकरता धावून येणार नाही. आपण हा विचार केला पाहिजे की नेहमी आमच्या कामाकरता कोण धावून येतो, आमच्यावर अन्याय झाला तर आमच्याकरता कोण येतो. हे थोड्या दिवसाकरता येतात, आपल्याला आमिष देतात, पैसे देतात, मटणाच्या पार्ट्या देतात, दारूच्या पार्ट्या देतात, मुलांना बिघडवतात आणि नंतर मतदान आटोपलं की मग आपल्या पद्धतीनं राज्य करतात. पण यावेळेस मी तुम्हाला सूचना करायला आलोय की खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन. ह्यांच्याकडे दुसरं भांडवल नाही पैशाच्या व्यतिरिक्त. अरे बेचने वालों से हमने दोस्ती नहीं की, वरना वक्त के पहले अमीर हो जाते. हम एक साथ दो नशा नहीं करते, वरना वक्त के पहले फकीर हो जाते. असे आपले शिवसैनिक आहे. बाळासाहेब हे दैवतच तसं आहे की बाळासाहेबांपासून किती लोक गेले लांब लांब. नारायण राणे सारखा मुख्यमंत्री फुटला, आमदार फुटले, खासदार फुटले, सक्का पुतण्या फुटला, पण बाळासाहेबांपासून शिवसैनिक फुटला नाही, म्हणून आज ही SHIVSENA उभी आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, या शहराचा विकास करायचा असेल, या शहरामध्ये तुम्हाला शांतता हवी असेल, तर आज या गोष्टीचा तुम्हाला विचार करावा लागणार आहे. जर उद्याच्या दिवशी एमआयएम नावाचं भूत या शहरामध्ये आलं आणि जर तुमच्यावर संकट आलं, त्यावेळेस मग तुम्ही शिवसेनेला आवाज देऊ नका. याचं कारण, यांचं कामच आहे धर्माधर्मामध्ये भांडण लावणं, हिंदू मुसलमानांमध्ये जे चांगलं वातावरण आहे ते खराब करणं. रामाच्या बाबतीमधलं त्याचं भाषण आपण जर ऐकाल तर आपल्या लक्षामध्ये येऊन जाईल की हा ओवैसी नावाचं भूत आहे कोण. तो म्हणतो की रामाच्या आई किती होत्या, काय तुमची माय आहे तर आम्ही तिला खातो, असं जर तो घाणेरडं वक्तव्य करत असेल, हे काही सगळेच मुसलमान करतात बिचारे असं नाहीये, पण हा जो ओवैसी नावाची जी औलाद आहे ही सगळ्या गोष्टींपासून आपल्या लोकांवर अशा पद्धतीने आरोप करत असते, तर आपल्याला सावधान राहावं लागणार आहे. मी तर आपल्याला हे सांगणार आहे की आपण जर सगळेजण एकजुटीने लटकलात तर 27 तारखेला असं काही मतदान करा की 28 तारखेला बीड शहरावर शिवसेनेचा भगवा झेंडा हा फडकला पाहिजे. अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं पाहिजे. आज महिला बसलेल्या आहेत तिकडं, आज महिला बसल्या आहेत, या महिलांना मी विनंती करणार आहे की तुम्ही या शिवसेनेच्या सभेमध्ये आलाय. शिवसेनेच्या सभेमध्ये जी ही महिला येते तिला माहित असतं की पहिला सन्मान महिलेचा असतो. असं कधी तुम्हाला बघायला मिळालं नसेल की शिवसेनेच्या सभेमध्ये एखाद्या महिलेला त्रास झाला. ही सभा तर छोटी आहे, पण शिवतीर्थावर 5-5 लाख लोकांची सभा होते, तेव्हा सुद्धा SHIVSENA प्रमुख हे सांगायचे की पहिले महिलेला जाऊ द्या. आज मी माझ्या बांधवांना हे सांगणार आहे की आपण या शहरामध्ये जे वातावरण निर्माण केलं जात आहे, या शहरामध्ये ज्या छुप्या हिंसा होत आहे, याला माउथ टू माउथ बोलण्याची गरज आहे, याला प्रचार करण्याची गरज आहे, आपण चालतं फिरतं लाऊडस्पीकर होण्याची गरज आहे. आणि उद्धव साहेब ठाकरे यांनी दुष्काळाच्या काळामध्ये ज्यावेळेस मराठवाड्यावर संकट आलं की ज्या मराठवाड्याने शिवसेनेला पाहिजे तशी यावेळेस साथ दिली नाही, पण पण उद्धव साहेबांनी मराठवाड्याची साथ सोडली नाही. जलयुक्त शिवार असेल, पाण्याचं टँकर असेल किंवा विविध योजना असतील, त्या आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मी माझ्या मतदार राजांना हीच विनंती करणार आहे की मी खानदेशहून आलो आहे, तसं तुमचं आणि माझं नातं काहीच नाही आहे, पण SHIVSENA या चार शब्दामुळे हे नातं जुळलं. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे SHIVSENA. आणि त्या नात्याच्या भरोशावर मी आपल्याकडे आलो आहे आणि मला खात्री आहे की बीड शहरामध्ये मी आल्यानंतर मला आपण नाराज करणार नाही. इथनं गेल्यानंतर माजलगावचा निकाल आणि बीडचा निकाल ज्यावेळेस लागेल त्यावेळेस शिवसेनेच्या बाजूने निकाल लागलेला असेल आणि मलाही आनंद असेल की या बीड शहराच्या विजयामध्ये माझा सुद्धा खारीचा वाटा आहे असं मला या ठिकाणी वाटेल. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आता उद्यापासनं मार्केटमध्ये भाव वाढेल, ही सभा झाल्यानंतर मार्केटमध्ये तेजी येईल आणि या तेजीमध्ये आपल्याला माहिती आहे 500च्या नोटा बंद होत आहेत, 1000च्या नोटा बंद होत आहेत आणि आता त्या नोटा ज्यांनी साठवलेल्या आहेत ते बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही आहे. म्हणून त्याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये चित्र निर्माण झालंय, आमच्या मुलांना नोटिसा दिल्या जात आहेत, तडीपारीच्या नोटिसा दिल्या जात आहेत. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की बाबांनो, जेव्हा संकट येतं, जेव्हा वाईट परिस्थिती येते, जेव्हा दगड तो आपल्यावर येतो, तेव्हा शिवसैनिकच तुमच्या बरोबर उभा असतो. त्यामुळे अंदर की बात है तुम भी हमारे साथ है असं चित्र निर्माण करण्याची अत्यावश्यक गरज आहे. याचं कारण असे काही आम्ही गुंड नाही आहेत, असे काही अतिरेकी नाही आहेत की तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना किंवा आमच्या मुलांना नोटिसा देऊन तडीपार कराल. मी आपल्याला प्रार्थना करेन, जो नालायक असेल, जो काम चुकार असेल, जो गुंडगिरी खरंच करत असेल त्याला शासन द्याच, पण जो एखाद मुलगा एखाद दोन केस त्याच्यावर असेल त्याच्यावर जर नोटीस बनवून त्याला जर तडीपार करत असाल तर निश्चितपणाने निवडणूक प्रक्रियेमध्ये हा त्याच्यावर अन्याय होणार आहे. मी आपल्या सगळ्या बीडवासियांचे या ठिकाणी आभार मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. तुमची आणि माझी ओळख काही नाही आहे, पण पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्याकडे येईल त्यावेळेस निश्चितपणाने आपल्याशी आणखी संवाद साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल. आपण सगळ्या जणांनी 27 तारखेला धनुष्यबाण जिथं दिसेल तिथं बटन दाबा, काँग्रेस राष्ट्रवादीचा डाकू आघाडीचा सत्यानाश करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.